चला पाहूया हेल्दी आणि टेस्टी मेयोनीज घरच्या घरी कसं बनवायचं.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हेल्दी मेयोनीज घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मी तुम्हाला साजूक तुपापासून बटर कसं बनवायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. आपण वेगवेगळे सँडविच आणि वेगवेगळ्या रेसिपी हल्ली बनवतो आणि त्यामध्ये आपण दुकानावरून आणलेलं बटर, मेयोनीज, चीज वापरत असतो, परंतु ते किती हेल्दी असतं किंवा किती सुरक्षित असतं ह्याचा आपल्याला नेहमी विचार पडतो. तर अशीच एक रेसिपी म्हणजे मेयोनीज, ती आपण अगदी चांगल्या पद्धतीने हेल्दी मेयोनीज घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. जेव्हा मेयोनीज दूध आणि तेलाचं विशिष्ट पद्धतीने मिश्रण करून बनवलं जातं हे मला कळलं तेव्हा मला अगदी पोटात गोळा झाला. एकतर दूध आणि तेल एकत्र वापरलं जातं, तेल कुठलं वापरतात हा वेगळाच प्रश्न, त्याचप्रमाणे त्यामध्ये मीठ वापरतात. तर दूध आणि मीठ हे विरुद्ध अन्न आहे, आयुर्वेदानुसार ते आपल्याला अवॉइड करायला सांगितलेलं आहे, हेल्थसाठी चांगलं नाहीये. मग मेयोनीज कुठल्याच दृष्टीने जे आपण दुकानावरून आणतो ते हेल्दी नाही आहे हे कळल्यानंतर मी मेयोनीज आणणं बंद केलं. मग आता हेल्दी मेयोनीजची रेसिपी मी शोधायला सुरुवात केली आणि मला अगदी छान रेसिपी मिळाली आणि तीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग पाहूया हे हेल्दी मेयोनीज कसं बनवायचं. तर हे हेल्दी मेयोनीज आपण काजूपासून बनवणार आहोत. तर मी शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाव चमचा मीठ लागणार आहे, दोन कळ्या मी लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर आठ ते दहा दाणे मी काळे मिरीचे घेतलेले आहेत.
तसेच आपल्याला एक टेबलस्पून एवढं विनेगर लागणार आहे आणि हे ॲपल सायडर विनेगर मी वापरणार आहे.
आता सगळ्यात पहिले मेयोनीज बनवण्यासाठी आपण जे काजू घेतलेले आहेत हे काजू आपल्याला गरम पाण्यामध्ये सोक करायचे आहेत, म्हणजे भिजत ठेवायचे आहेत. आपण काजू थोडेसे साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे त्याला काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता काजू धुवून घेतल्यानंतर मी त्यामध्ये उकळते पाणी घालणार आहे. पूर्ण काजू बुडतील एवढं मी पाणी घातलेलं आहे. आता हे काजू आपण एक तासभर झाकून असे सोक होऊ देऊया, म्हणजे ते चांगले सॉफ्ट होतील. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं सुद्धा सोक करून घेऊ शकता, परंतु जितका जास्त वेळ सोक कराल तितकं तुमचं मेयोनीज छान क्रीमी बनेल.
आपल्याला दुकानावर जे मेयोनीज मिळतं ते वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतं. आपण इथे फ्लेवर देण्यासाठी लसूण आणि काळं मिरं वापरलेलं आहे. तुम्ही जर लसूण कांदा खात नसाल तर इथे तुम्ही लसूण स्किप करू शकता, किंवा जर तुम्हाला लसणाची टेस्ट आवडत असेल, अजून तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्ही दोन कळ्यांऐवजी शंभर ग्रॅम काजूसाठी चार ते पाच कळ्या सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर आपण इकडे ॲपल सायडर व्हिनेगर वापरलेलं आहे, कारण ते हेल्थच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की व्हाईट व्हिनेगरऐवजी तुम्ही सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगरच वापरा.
तर एक तास झालेला आहे आणि काजू अगदी छान सॉफ्ट आपले मऊ झालेले आहेत, चांगले सोक झालेले आहेत. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता आपलं मेयोनीज अगदी दोन मिनिटात तयार होणार आहे. सगळ्यात पहिले आपण काजू आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण मीठ घालूया, लसणाच्या कळ्या, व्हिनेगर आणि काळे मिरीचे दाणे.
आता हे सगळं साहित्य आपण गरजेनुसार थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये स्मूथ पेस्ट होईपर्यंत फिरवून घेऊया.
तर हे बघा, अगदी कमीत कमी पाणी वापरून मी छानपैकी स्मूथ असं मेयोनीज तयार केलेलं आहे आणि जसं दुकानावर मिळतं तितकंच स्वादिष्ट आणि तितकंच क्रीमी असं आपलं मेयोनीज तयार झालेलं आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, अगदी झटपट असं हेल्दी आणि क्रीमी मेयोनीज आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर चवीमध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळं मिरं, लसूण, मीठ आणि व्हिनेगरचं प्रमाण थोडंफार ॲडजस्ट करू शकता, कमी जास्त करू शकता. आणि घरच्या घरी असं हेल्दी मेयोनीज बनवून वेगवेगळ्या रेसिपींबरोबर तुम्ही तुमच्या मुलांना हे न घाबरता सर्व करू शकता.
तर आता तुम्हाला मी मेयोनीज थोडंसं टेस्ट करून सांगते की कसं झालेलं आहे. हम्म, एकदम टेस्टी. जसं आपण दुकानावरून आणतो तशीच चव झालेली आहे. म्हणजे दूध आणि तेलाऐवजी जे आपण काजू वापरलेला आहे त्यामुळे काहीही टेस्टमध्ये मला तरी बदल दिसत नाही. त्यामुळे हे हेल्दी मेयोनीज तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून तसं नक्की सांगा, तसंच लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.